Hello guys, good morning guys. Guys, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गाईज, तुम्हाला सांगते, हे बघा, खूप टेन्शन आलं. काल का नाही बहिणीच्या मुलाचा बड्डे होता आणि परवा परवा दिवशी बघा, परवा दिवशी मुलाला मास्तरांनी एवढं मारलं बघा. किती वर्षाचा होता मुलगा आमचा? 5-6 वर्षाचाच आहे. दुसरीला का काय आहे, दुसरीला का तिसरीला आहे किंवा लहानच आहे बघा. आणि बरं का, त्याला त्याला वडील पण नाहीत बघा गाईस. आणि बघा ना हो, हा इथं हो मुंडव्यामध्ये हो, मुंडवा आमचं ते शाळा आहे मुलांची ना. तर बरं का, मुलाला लय मारला बघा मास्तरांना. बहीणनं सांगितलं तर मला खूप टेन्शन आलं बघा, खूप टेन्शन आलं गाईज बरं का. हा, उद्या बड्डे म्हणता आजच ह्या बघा परवा दिवशी लय मारलं बघा मास्तरानं. आणि बहीण म्हणली, बघ ना गं ताई म्हणली, पोरला का नाही कठीण केलं नाही म्हणून. हे बघा गाईज, लेकराला केस हितकुलेच होते बरं का हो. हा, कांड कांडच केस होते गाईस आणि कुरुळे केस आहेत बघा त्याचे, कुरुळे केस आहेत आणि केस पण नाहीत पोराच्या डोक्याला, काहीच नाहीत, कुरुळे केस आहेत. आणि बघा ना, मास्तर काय म्हणी, कठीण का केलं नाहीस म्हणून ह्या का पोरला आमच्या लाता हाणल्या जणू, बुके हाणल्या. हा, आणि त्याची बहीण राहते, बहीण वरल्या माझी बहीण का नाही सहावीला का काय आहे बहीण, तिच्या वर्गात नेलं त्यांनी. हा, मास्तराने काय केलं, तिच्या वर्गात नेलं बघा. आणि तिच्या वर्गात नेऊन टाका, तिच्या वर्गात नेऊन मारलं बघा. असं असतंय का बरं सांगा ना? आधीच तर लोक इतकं मारलेत लेक. आणि गाईस बघा ना, ब्लॉग काढण्याचं हेच कारण आहे बघा गाईस. हा, आधीच तर लेकरायला कुठं सभागती हाणलं की काय काय व्हायला लागलं या बघा ना. आणि सरांना एवढं पोरला मारलं जणू, ही मारण्याची पद्धत असते का? बहीण जाऊन म्हणली जणू, सर का हो मारलं? तर का नाही म्हणला जणू, कटिंग केली नाही म्हणून मारलं या. हां, ती म्हणली, उद्या माझ्या लेकराला काय ना काय झालं तर तू कोण जबाबदार आहे सांगा ना. गप बसला जणू चिंबीला कुत्र्यावनी, गप बसला जणू गाईस. आणि हे बघा, मग प्रिन्सिपल मॅडमला माझ्या बहिणीनं सांगितलं, म्हणले मॅडम, मॅडम बघा ना, सरांना किती मारलं आहे माझ्या मुलाला. तर मॅडमच त्याला कावली जणू, म्हणली जणू असं मारतात काय तुम्ही म्हणली, हा काही ना काही झालं तर म्हणली कोण जबाबदार आहे म्हणली, केस कारवाई होईल म्हणली तुमच्यावर. हां, बघा ना गाईस. हा, आणि किती हो, तिसरीलाच मुलगा आहे मला वाटतं आहे, तिसरीला का दुसरीलाच आहे बघा. बहिणीचा मुलगा आहे हो, लहान आहे हो, लेकराचा कालच वाढदिवस झाला आहे गाईस बरं का हो. आणि बघा ना, त्याला किती मारले मास्तरानं. एक दिवशी जणू 5-6 दिवस झालं, त्याला म्हणलं जणू पहाडे पाठ केलेस का इकडं दाखवायला आण. तर ते काय केलं जणू त्यांनी, पहाडे पाठ केलेलं त्याला दाखवायला गेला जणू घेऊन, आणि दाखवा घेऊन गेला आणि त्याच्या पायावर पाय दिला जणू, आणि इतकं मोठं नख लागलं बघा त्याच्या पायाला. हां, मग त्याला वडील नाहीत बघा, आई एकलीच आहे कमवणारी, तीन बहिणी आहेत.
आणि बघा ना, असं खोट्यावानी करायचं असतं का हो लहान लहान लेकरांना? खूप मला तर काल खूपच वाईट वाटलं गाईस. हे बघा, मी कालच ब्लॉग बनवणार होते, पण मी म्हणलं जाऊ दे आता, काहीतरी कामात होते बघा गाईस मी. आणि गाईस बरं का, मी त्याला रविवारी भेटले ना, म्हणलं वाघा लंगत का चालायला लागलास तू? म्हणते मावचे मला ना छरांच्या पायाचं नख लागलं या. आणि छर म्हणले कोणाला सांगू नको आणि घरी जाऊन आईला म्हण इंजेक्शन करून आण. आणि बघा ना, असं खोट्यावानी करते तो. त्यांना का नाही लेकरं बाळ नसल्यावानी त्याच्या बायकोचा लेकराचा घरचा राग दुसऱ्यावर लेकरावर काढतोय. आणि लहानच पोरगं आहे की हो. हां मावचे बघ ना, म्हणलं सरांच्या पायाचं नख लागलं या. तर म्हणलं मम्मीला सांग वागा, मम्मी तुला इंजेक्शन करून आणि म्हणलं नकाचं विष पुन्हा अजून लोकांना लागलेलं हे चांगलं नसतंय म्हणलं, कुत्रं चावलेलं. हां, हे वरची वर वरची वर हे होत चालतंय. मग सांगितलं बहिणीला, म्हणलं त्याने आई म्हणली काय लागलंय, तर ते म्हणलं आहे मम्मी काय नाही लागलं. मी रात्री सांगितल्यापासून मग आज जाईन दवाखान्यात घेऊन नख लागलं सराचं म्हणून इंजेक्शन करायला. नखाचं हेच चांगलं नसतंय, कुत्रं चावलेलं लोकांना लागलेलं चांगलं नसतंय गाईस. ते थांबून थांबून त्याचं इन्फेक्शन वाढत चालत असतं या. तर बघा किंवा गाईस, माझं हेच सांगण्याचं कारण आहे बघा असं, कारण आपल्या लेकराला जर सर लोक मॅडम लोक त्रास देत असले ना गाईस, गप्प बसू नका, गप्प बसू नका. माहिती आहे का, इथं साळामध्ये न्यूजला आलं होतं गाईस. आणि गाईस बातम्याला पण आलं होतं, सरांना पोराला एवढं मारलं आणि मारलं आणि मग लेकराची मृत्यू झाली. आणि मग सरांना काय केलं माहिती आहे का, त्यांनी पण काहीतरी केलं जणू, ते बी नाही जाऊन राहिला. तर माझं हे सांगण्याचं कारण आहे, आपल्या लेकराला जर मास्तर लोक मारित असते, लेकराला जर त्रास देत असते ना पोरायला पोरीला, तर जाऊन तुम्ही नक्की चौकशी घ्या, लेकरावर ध्यान ठेवा आणि लेकरावर ध्यान ठेवा. आणि गाई बघा काळजी घ्यावं, आपल्या सोन्याचा मूड असतोय आपलं, आपल्या लेकरं आपण किती समजतो बघा. अचानक कुठं लागलं सवरलं काही ना काही झालं तर कोण त्याचं जबाबदार आहे सांगा ना. हो, आणि तिला तेवढंच मूड आहे सोन्याचं बरं का. तीन पोरी आहेत तिला आणि एकच हो तीन पोरी आहेत आणि एकच तेवढंच आहे. आणि असं लोकांनी हात मिळून घ्यायचं म्हणल्यावर त्यांना, अरे माणसाला नका भिवू, वरच्याला तरी भ्या. माणसाला नका भिवू बाबा हो, देवाला तरी घाबरा, वरच्या तरी देवाला भेट जा जरा. हा बघा ना, लेकराला नीट बोलायची येत नाही आणि तसं करते तर होय. तर तुम्ही तुमच्या लेकराची काळजी घ्या गाईस.
आम्ही कधी आपण आपल्या लेकराला मारतो का सांगा ना? मारतो का आपण आपल्या लेकराला कधी गाईस? मग लोक का फायदा घेतात हा? तिला वाटतंय जाऊ द्या, कशाला भांडायचंय, इथं जर भांडणं बिंडणं जास्तच झाले तर आपल्या लेकराला कुठं घालावं शाळामध्ये, लय लांब लांब शाळा आहेत, तिला कामाला जावं लागतं या. हां, म्हणून ह्याचा जास्तच फायदा घ्यायला बघा. सारखं मारतंय बघा गाईस, सारखं मारतंय मास्तर. ह्या बघा गाईस, ह्या बघा, सारखं मास्तर मारतंय. मग त्याला का नाही कमवून, हा त्याला आपल्या गरिबाचीच लेकरं आवडत नाही का काय कोणाला ठाव. हां गाईस, ह्या बघा, सारखं मारतंय मास्तर बघा, कमून मारतंय आणि काय त्या आता त्याला मी बी एकदा जाऊन शेन त्याला भेटते मी. हां, त्याला जाऊन शेने भेटते मी. आता कामावर आहे गाईस, मला का नाही काम केल्याशिवाय बी मार्ग नाही. मी जरा लांब आहे म्हणून शेने का नाही मी गेले नाही बघा, नाही तर जवळ असते ना जाऊन मी भेटले असते. लांब आहे जरा मी म्हणून शेने भेटले नाही बघा मी, नाहीतर मी का नाही जाऊन शेने बघितलं असतं. हो, आता मारायला आहे का अलाउड सांगा ना मला? मारायला अलाउड आहे का आता? लेकरं मरायले तर जीव इतकं मारतात लोक, माहिती आहे का? आता मारायला अलाउड आहे का मास्तर लोकांना? हा, सांगा ना मला, तुम्हीच सांगा गाईसा, असं असतंय का कुठं? आ बाबा, गोरी गरिबाच्या लेकरावर कशाला अन्याय करायला तुम्ही? हा, उगं तिला वाटतंय जाऊ द्या लांब शाळा, पुन्हा भेटन लेकराला माझ्या, इथं जवळची जवळ येते तर जाते, तर मला पुन्हा कामाला जावं लागतंय, न्यायला आणाय कुणी नाही, ही असं अडचण आहे म्हणून माझी बहीण जाऊन शनी उलसक आपलं बोलते नका मारू म्हणून आणि गप बसती. अहो लय बरं झालंय मारायचं, लय बरं झालंय, काही सांगायचं या. हे असं मारायला अलाउड आहे का गाईस? माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा बघा. हां, तुमचे बी लेकरं शाळेत असते ना तर तुम्हाला नक्कीच सांगते बघा मी, माझा व्हिडिओ का नाही जास्तीत जास्त शेअर करा. हां, कारण उद्या तुमच्या बी लेकराला कोणी टॉर्चर करू नये. हां हां, बरं का गाईस, मी खरं सांगते तुम्हाला, आपल्या लेकराला आपण थुथापड करतो का? इतकं काय धरू धरू आपटितात का, लाता हाणतात का आपण? हां, तर गाईस ह्या बघा, तुम्हाला माझी हीच विनंती आहे सांगण्याची, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा बरं का. हां, व्हिडिओ शेअर करा, अनेक विद्यार्थ्या लेकरापर्यंत गेला पाहिजे ना, अजून मास्तर लोकांना कळालं पाहिजे. हां हो, आता आम्ही जर तक्रार घेऊन गेलो तर आपल्या लेकराची तक्रार केस कारवाई होईन का नाही, त्याची नोकरी जाईन का नाही? हां, मग वाटतंय जाऊ द्या कशाला असं कशाला, थोड्या गोडी गमतीमध्ये समजू आपण, थोड्यातच प्रॉब्लेम सॉल्व करू, असं वाटतंय का नाही बरं गाईसा? चला बाय बाय.
आणि गाईज लेकरू कोणाला सांगत, त्याला वडील नाही तर त्याचे वडील वारलेले आहेत, माहिती आहे का? पप्पा मला सरांना मारलंय म्हणून कुणाला सांगन ते? लहान आहे लेकरू गाईस, माहिती आहे का? आणि असे लोक फायदा घेतात म्हणल्यावर.